अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील ह्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा भत्ता मोठ्या प्रमाणात वाढला. शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर. परिपत्रकसुद्धा आपण समोर पाहणार आहोत. 26 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने राज्यातील आगामी लोकसभा व विधानसभा सार्वत्रिक पोटनिवडणुकासाठी नियुक्त होणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मानधन, अतिरिक्त भत्ता, निवडणूक भत्ता व आहार भत्त्यात मोठी वाढ करण्याचा महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. हा निर्णय भारत निवडणूक आयोगाच्या 8 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित सूचनानुसार घेण्यात आला असून वाढीव भत्ते तात्काळ लागू करण्यात आले आहेत. कशासाठी करण्यात आली वाढ? निवडणूक आयोगाने देशभरातील निवडणूक कर्मचाऱ्यांचे मानधन वाढविण्याची शिफारस केली होती. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने सर्व श्रेणीतील निवडणूक कर्मचाऱ्यांच्या भत्त्याचा पुनर्विचार करून सुधारित दर निश्चित केले आहे. महत्त्वाचे बदल. सुधारित दराची झलक. मतदान अधिकाऱ्याचे मानधन वाढले. मतदान केंद्राध्यक्ष, मतदान मंडळ निरीक्षक जुना दर 350 प्रति दिवस होता, आता नवीन दर 500 रुपये प्रति दिवस आहे किंवा 2000 एकर कमी. मतदान अधिकारी यांचा जुना दर 250 रुपये प्रति दिवस होता, आता नवीन दर 400 रुपये प्रति दिवस आहे, 1600 एकर कमी. मतदार सहाय्यक तिसऱ्या श्रेणी कर्मचारी जुना दर 200 रुपये प्रति दिवस होता, आता नवीन दर 350 रुपये प्रति दिवस, 1400 एकर कमी. निगराणी व नियंत्रक पथकाचे भत्ते तिपटीने वाढले. उडान पथक, व्हिडिओ पथक, लेखा पथक, कॉल सेंटर कर्मचारी जुना दर 1200 ते 1000 रुपये होता, आता नवीन दर 3000 ते 2000 झाला आहे. आयकर निरीक्षक जुना दर 1200 रुपये होता, आता नवीन दर 3000 रुपये झालेला आहे. CRPF, CAPF दलाचे मानधन वाढ. वरिष्ठ अधिकारी व कमांड श्रेणी जुना दर 2500, आता नवीन दर 4000 रुपये झालेला आहे. निरीक्षक श्रेणी जुना दर 2000 तर नवीन दर 3000 रुपये झालेला आहे. हेड कॉन्स्टेबल जुना दर 1500 रुपये, आता नवीन दर 2500 रुपये झालेला आहे. आहार भत्ता मोठ्या प्रमाणात वाढला. निवडणूक दिवशी मतदान केंद्रावरील अधिकारी, पोलीस, होमगार्ड, ग्रामरक्षक इत्यादींना जुना दर 150 प्रति दिवस होता, आता नवीन दर 500 रुपये प्रति दिवस झालेला आहे किंवा भोजन व्यवस्था. TA DA नियमानुसार 100% रक्कम देण्याचा निर्णय कायम. TA DA देण्याच्या पद्धतीत बदल नाही. 100% रक्कम आगाऊ किंवा 24 तासात किंवा 80% आगाऊ अधिक 20% निवडणूक पूर्ण झाल्यानंतर. कधी लागू होणार? शासन निर्णयानुसार सुधारित भत्ते शासन आदेशाच्या दिनांकापासून त्वरित लागू होतील.
खर्च कोण उचलणार? निवडणूक खर्चासाठी शासनाने संबंधित खाते शीर्षकाखाली निधी तरतूद केली आहे. उदाहरण 2015 निवडणुका संविदा खर्च, कार्यालयीन खर्च इत्यादी. निवडणुका कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. राज्यातील लाखो निवडणूक कर्मचारी, शिक्षक, पोलीस दल व विविध विभागातील कर्मचारी दर निवडणुकीत दीर्घकाळ व अतिरिक्त तणावाखाली काम करतात. अनेक वर्षापासून भत्ते वाढवण्याची मागणी सातत्याने होत होती. या निर्णयामुळे मतदान दिवशी व त्याआधी नंतर होणाऱ्या कामाचे आर्थिक मानधन मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. पत्र पाहूया. 24/11/2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. पोटनिवडणुका होणार आता. नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती हे दर लागू राहणार आहे. पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तिथून डाउनलोड करू शकता. व्हिडिओ उपयोगी वाटला तर चॅनलला लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण परिपत्रक डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकमध्ये लिंक आहे.